जा जा, काढ काढ, बॉल काढ, जा जा. तिला माहिती तिथे म्हणून तो ते आतमध्ये बसले.
तिथे त्या आवाजावरती येते.
12 वाजले तर. हुशार येते. 12 वाजले तर. काय खरं नाही गड्या ब्राउनीचं. ते बघ.
सापडलंय.
काय नको करू, काय नको करू, ग बस. तिकडेच हे करते. तू ते आतली आत जाते.
Kingbabdyaला दिसला आता बॉल कुठे आहे? Kingbabdyaला दिसलाय आता.
ते आत खेळते ते, काय करावं दुख चिमटी.
शिफ्ट आतून आलं होते तेव्हा ही शोधती बघा, ते वासाव शोधती का काय?
काय करायचं यांचं?
काय बॉल बाहेर काढला.
आत घेतला.
कोलांटी उडी खाल्ली, बॉल आत घातला त्याने.
काय करते काय? अरे बाबड्या, बाहेर ये. आता काय करणार आहे गड्या? बॉल त्याच्या पायाखाली तो ते कुठं शोधते.
नाही, इथे आहे बाबा.
ते बघ, आयो.
काढला ब्राउनी बाहेर.
काढला बाबा. आत टाक, आत टाक, आत टाक, आत टाक, उचलून आत टाक.
अयो.
अरे भांडणं भांडणं करू नका रे.
जरा वर उचललं ना ते दिसतंय Kingbabdyaला कुठं बॉल आहे. ती पळत जाते आणि उलटी क्वालिटी उडी खाते.
काय करायचं काय यांचे.
अरे जरा काहीतरी वाटू द्या, 12 वाजून गेले, झोपा.
त्या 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 ब्राउनी.
रात्र झाली की उजेडते.
ब्राउनी, असं तसं नाही, तसं नाही. वर उडी मारून बाळा, वर उडी मारून. ए, वर उडी मारून ब्राउनी. हा, तसा तसा.
हो, ते आतनं पकडतोय बॉल.
ते आतनं पकडते, बाहेरून पकडते. घे
ब्राउनीला पकडणार.
नाही, ते बॉल खेळते आतमध्ये. काय काय
बघा बरं.
ती काय?
दिसतंय का?
ती काय दिसतंय?
बॉल पडला का?
दिसला का बॉल कुठे?
तो का तो ते गेले. शंभू होता शंभू. <laughs> रिस्की पैलवान मार खाईत ना आज जाऊन. ए.
बाबड्याने घेतला बॉल आणि धुप्पू धुप्पू करतोय. मागच्या पायात बॉल आहे बाबड्याच्या, धुप्पू धुप्पू चालले. बघायचं का?
नको थांबा, बघितलं मी, दिसतंय.
हे कसं बघतोय? घे, खेळ खेळ, तुझा बॉल, तू एकटाच खेळ खेळ.
<laughs>
अयो,
गरज आहे का, गरज आहे का काही?
Kingbabdya.
तो शिफ्टी कसं उचलतोय तिकडून. ते बघ, इकडे ओढलं की पुढं पुढं चालत येतंय ते.
तिथं नाही, तिकडे.
ते तिचं वेगळंच चाललंय. सोड सोड, काय नको करू बस.
बाबड्याने
नको तुला गरज आहे का मग?
घेतला बॉल, काय सोडी ना बाबा.
सोड रे बाबा, ये बाहेर चल Kingbabdya.
रातभर गोंधळ झाली ना.
ए बाबा, ये बाहेर.
बॉल घे, बॉल घे बाहेर. दमला.
झोपला होता काय आतमध्ये? अयो.
बॉल घे बाहेर, बॉल.
बस का आता?
नाही, दमले भाऊ आता.
तो कसं सरकते तो.
ते बघ, मागच्या पायाने.
बाबा बाहेर काढ रे त्या बॉलला.
त्याला जायचंय आतमध्ये. नाही, नाही दिसत आहे, दिसत नाही बॉल.
चल.
धुप्पू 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 धुप्पू, लयच घाण सवय धुप्पू धुप्पू करायची.
ते बघ ते. अरे ये बाहेर रे शंभू, चल जाऊ दे, चल झोपाय चला.
बघ आता ब्राउनी तो ते आतल्या आत खेळतंय. ते बघ. का रे, निघ बाहेर. अरे.
आतून मारते ते बघ, ते बघ. नको लागते हा, नको.
असं असं करतंय.
नमुना आहे. पडलं पडलं.
उलट्या उड्या मारतोय.
ए अंतर्यामी, चल बस झालं.
ते बघ.
कॅच.
अयो. ब्रावणे, चला बस झालं खेळायचं आता. ते निघालं निघालं निघालं.
दमलं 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 दमलं.
बस बस आता बस.